या ठिकाणी निश्चितच सण साजरे केले जातात, तेवढाच उत्साह असतो आणि नवरात्र ही खूप मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते.
हम्म. हम्म.
जर का आपण कलकत्त्यामध्ये जी देवीची मूर्ती आपण साकारतो तर ती या देवीच्या मूर्तीला म्हणजे बुधवार म्हणजे रेड लाईट एरियातल्या घरातली माती घेऊन मातीपासून ती मूर्ती केली जाते.
मातीपासून बनवलं.
आणि आजसुद्धा ह्या भागामध्ये जर का तुम्ही असं ज्यावेळेस आपण एरिया फिरलो किंवा तिथं एक कालिका मातेचा फोटो दिसतो, प्रत्येक दाराच्या बाहेर एक कालिका मातेचा फोटो दिसतो, कारण की देवीवरती त्यांची श्रद्धा अफार असते.
हम्म.
आणि घराला म्हणजे नाही का वाय वाईट नजरेपासनं टाळावं किंवा धंदा पाणी कुणी बांधून ठेवू नये किंवा धंद्याला नजर लागू नये यासाठी पहिलीच एंट्री ज्यावेळेस होते त्यावेळेस तुम्हाला एक कालिका माता फोटो दिसतं आणि त्या देवीची पूजा अर्चा रोज सकाळ संध्याकाळ खूप मोठ्या प्रमाणावरती केली जाते.
हम्म. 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 हम्म.
आणि नवरात्रासारखा उत्सवामध्ये नवरात्रीमध्ये देवीची आरती करण्यासाठी महिला घरमालकिनी असतील किंवा महिला वर्ग असेल त्या एकत्रित येतात.
हम्म.
गणपती उत्सव साजरा केला जातो, दिवाळीसारखा उत्सव साजरा केला जातो.
दिवाळी?
भले त्या दिवाळीच्या उत्सवामध्ये घरामध्ये फराळ वगैरे नाही केला तरी दिवाळी हा सण फटाके उडवणं, त्याचबरोबर आता रमजान ईदसारखा रमजान ईद आला आहे तर ते रमजान ईद पण ह्या ठिकाणी साजरी केली जाते.
बर. हम्म. मग उपवास करतात महिला इथला? काय मुस्लिम असतील तर?
हो, मुस्लिम महिला असल्या तर त्या उपवास करतात, नमाज पठण करतात.
बर.
तर त्याचबरोबर रोजा सोडण्याची जी वेळ असते ती पाळली जाते.
हम्म. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस रमजानमधल्या म्हणजे मुस्लिम महिला वर्ग जो ह्या भागात आहे ते प्रॉपरली त्या सगळ्या गोष्टींची पु परिपूर्ण काळजी घेऊन सगळे गोष्टी करतात.
हम्म. हम्म.
आणि ह्या भागामध्ये गणपती उत्सव मोठ्या प्रमाणावरती साजरा होतो. ताई लोकांकडनं महाआरतीचं म्हणजे आयोजन केलं जातं.
आयोजन केलं जातं. बरं.
तर वेगवेगळ्या मंडळांचा त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती सहभाग असतो.
हम्म.
मंडळ त्यांना सहभागी करून घेतात आणि अशा पद्धतीने एकमेकांना बांधून ठेवून इथं सण साजरे होतात.
हम्म.